नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. कर्मचाऱ्यांच्या डी एमध्ये या ठिकाणी वाढ झालेली आहे आणि त्यामुळे पगारातही ॲटोमॅटिकली वाढ होणार आहे. ती नेमकी किती असणार आहे, काय आहे, या संदर्भातली सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर एक रिक्वेस्ट होती, जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. जानेवारी दोन हजार चोवीसपासून त्यांच्या महागाई भत्त्यामध्ये चार टक्क्यांनी वाढ करण्यात आली होती. आता त्यांच्या घरभाडे भत्त्यातही वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार महागाई भत्त्यामध्ये निश्चित वाढ झाल्यानंतर घरभाडे भत्त्यातही वाढ करण्याचे निर्धारित केलेले आहे. महागाई भत्त्याचे टप्पे, घरभाडे भत्त्यातील वाढ आणि महागाई भत्त्याच्या वाढीचे दोन महत्त्वाचे टप्पे आहेत. पहिला असा की जेव्हा महागाई भत्ता पंचवीस टक्क्यांपर्यंत पोहोचला तेव्हा घरभाडे भत्त्यामध्ये वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली. आता महागाई भत्ता पन्नास टक्क्यांनी पन्नास टक्क्यांचा टप्पा गाठेल तेव्हा पुन्हा घरभाडे भत्त्यामध्ये वाढ होण करण्याचं नियोजन आहे. जुलै दोन हजार चोवीसमध्ये अपेक्षित वाढ. यावर्षी जुलै महिन्यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यामध्ये पुन्हा वाढ मिळणार आहे. या वाढीमुळे कर्मचाऱ्यांना सुधारित द दराने घरभाडे भत्ता मिळणार आहे. ही बातमी कर्मचाऱ्यांसाठी दुहेरी आनंदाची ठरणार आहे. केंद्र शासनाचे महत्त्वपूर्ण निर्णय आता ते कोणते आहेत? तर केंद्र शासनाने चार जुलै दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वपूर्ण कार्यालयीन ज्ञापन जारी केले. या विज्ञापनामध्ये पुढील काही मुद्दे सांगितलेले आहेत. पहिला असा की वित्त विभागाच्या बारा मार्च दोन हजार चोवीसच्या कार्यालयीन ज्ञापनानुसार एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून महागाई भत्त्यामध्ये शेहेचाळीस टक्क्यांवरून पन्नास टक्क्यांपर्यंत वाढ करण्यात आली. दुसरा असा की सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून घरभाडे भत्त्यामध्ये सुधारणा करण्यात येणार आहे. घरभाडे भत्त्यातील वाढीचे प्रमाण काय असणार आहे? कर्मचाऱ्यांच्या कार्यालयाच्या ठिकाणानुसार घरभाडे भत्त्यामध्ये खालीलप्रमाणे वाढ होणार आहे. काही शहरांमध्ये तीस टक्के आणि काही शहरांमध्ये वीस टक्के तर इतर ठिकाणी दहा टक्के. ही वाढ कर्मचाऱ्यांच्या राहण्याच्या खर्चामध्ये होणारी वाढ लक्षात घेऊन करण्यात आलेली आहे. हे निर्णय म्हणजे या निर्णयाचे महत्त्व काय आहे? तर हा निर्णय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण त्यांच्या एकूण वेतनामध्ये लक्षणीय वाढ होणार आहे. वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय त्यांच्या आर्थिक स्थितीला बळकटी देणारा ठरेल. शहरी भागामध्ये राहणाऱ्या कर्मचाऱ्यांना विशेषतः मदत होणार आहे. जिथे घरभाड्यांचे दर जास्त आहेत त्यामुळं त्यांना या ठिकाणी एक स्थिरता प्राप्त होणार आहे. या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये आशावाद निर्माण झाला आहे. भविष्यामध्ये अशा प्रकारच्या वाढी नियमितपणे होतील अशी अपेक्षा आहे. याशिवाय कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता वाढण्याची शक्यता आहे. सरकारी नोकरीबद्दल आकर्षण वाढू शकते. अर्थव्यवस्थेला चालना मिळू शकते, कारण कर्मचाऱ्यांच्या हातामध्ये अधिक पैसा येत येऊ शकतो.
केंद्र सरकारचा हा निर्णय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा देणार आहे. महागाई भत्त्यानंतर घरभाडे भत्त्यातही वाढ होणार असल्याचे कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होण्याची अपेक्षा या ठिकाणी आपण करू शकतो. हा निर्णय कर्मचाऱ्यांच्या कल्याणासाठी घेतलेला एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या जीवनामध्ये सुधारणा होण्यास मदत होईल. या त्यांच्या कामाच्या उत्साहातही वाढ होईल अशी आशा आपण या ठिकाणी व्यक्त करूया. तर मंडळी, मला असं वाटतं की सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही एक खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी म्हणावी लागेल, कारण त्यांच्या महागाई भत्त्यामध्ये घरभाडे भत्त्यात या ठिकाणी वाढ होणार आहे आणि एकूणच याचा परिणाम त्यांच्या एकूण पगारातही या ठिकाणी काय होणार आहे, वाढ होईल अशी आशा आपण करूयात. आशा म्हणण्यापेक्षा वाढ होणारच आहे. त्यामुळे या ठिकाणी चॅनलवरती अपडेट राहण्यासाठी चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करा. धन्यवाद.